नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, येणाऱ्या वीस जानेवारीला आपण एक नवोदयची परीक्षा देत आहोत. ही परीक्षा, या परीक्षेचे हॉल तिकीट आलेले आहेत. ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचे याबद्दलचीच माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देत आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा. S P H S P B N या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचे शैक्षणिक माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. त्याचबरोबर इयत्ता आठवी, नववी, दहावीचे संस्कृतचे व्हिडिओ आणि स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला देत असतो. तर चला विद्यार्थी मित्रांनो, वेळ न लावता आज आपण एक महत्त्वाचं म्हणजे हॉल तिकीट कशा पद्धतीनं डाउनलोड करायचं याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देत आहे. तर चला पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला जी लिंक पाठवलेली आहे त्या लिंकनुसार तुम्ही हे ओपन करू शकता. त्यामध्ये नवोदय परीक्षा दोन हजार चोवीस, वीस जानेवारी दोन हजार चोवीस होणाऱ्या जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचे हॉल तिकीट उपलब्ध झाले आहे. परीक्षेचा दिनांक आहे वीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि त्यासाठी हे लिंक दिलेली आहे. या लिंकला जर आपण ओपन केलं तर आपल्यासमोर विद्यार्थ्याचा स्टुडंट लॉगिंग या ठिकाणी तुम्हाला जो तुम्ही रजिस्ट्रेशन केलेला आहे तो इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्याचा जो काही जन्मतारीख आहे ते इथे तुम्हाला टाकायची आहे आणि समोर इथे तुम्हाला काही अंक दिसत आहेत, त्या अंकाचा जर बेरीज असेल तर त्याचं उत्तर आपल्याला इथे टाकायचं आहे. जर वजाबाकी असेल म्हणजे मायनस पद्धत असेल तर ते इथे टाकायची आहे आणि त्यानंतर इथे लॉगिंग करायचं आहे. तुम्ही या पद्धतीनं सुद्धा लॉगिंग करून जाऊ शकता किंवा तुम्हाला या साईडला जर तुम्ही इथे जर गेलात तर तुम्हाला लॉगिंगसाठी सुद्धा काही ऑप्शन दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा इथे रजिस्ट्रेशन नंबर, तुमचा जन्मतारीख आणि त्याच्यानंतर इथे विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर या पद्धतीनं आपण काय करायचं आहे, लॉगिंग करायचं आहे, साइन अप करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं काय होईल, हॉल तिकीट डाउनलोड होत जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही नवोदय परीक्षेचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तुम्हाला या परीक्षेसाठी मी तुम्हाला शुभेच्छा पण देत आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.